लहान मुलगा गावी आपल्या आजोबाकडे जातो आणि आजोबाला म्हणतो, आजोबा मला तुमच्यासारखं मोठं व्हायचं आहे, आजोबा मला तुमच्यासारखं सक्सेसफुल व्हायचं आहे, आजोबा मला तुमच्यासारखं मान सन्माना सन्माननीय व्यक्तिमत्व व्हायचं आहे, काय करावं लागेल? आजोबा त्याच्याकडे बघतात, हसतात आणि त्याला एका नर्सरीमध्ये, एका झाडाच्या दुकानामध्ये घेऊन जातात. तिथे घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी दोन रोपटे विकत घेतात. दोन रोपटे विकत घेतल्यानंतर ते घरी आणतात. घरी आणल्यानंतर एक जे रोपटं असतं ते घरामध्ये एका कुंडीमध्ये त्याला लावतात आणि दुसरं जे रोपटं असतं ते रोपटं बाहेर आपल्या बगीच्यामध्ये लावतात. आणि ते दोन झाडं लावल्यानंतर ते आजोबा त्या मुलाला विचारतात, बाळा यापैकी कुठलं झाड चांगल्या पद्धतीने वाढू शकेल, चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ होईल? त्यावेळेस ते बाळा विचार करते आणि विचार केल्यानंतर तो मुलगा म्हणतो की आजोबा घरात जे झाड आहे ते लवकर आणि चांगल्या पद्धतीने वाढेल. आजोबा म्हणतात का? कारण बाहेरचं जे झाड आहे तर बाहेर ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे, कधी कधी तुफान येऊ शकतो, वादळ येऊ शकतं किंवा एखादा प्राणी येऊन त्याला तोडू शकतो किंवा खाऊ शकतो. तर हे सगळे धोके घरातल्या झाडाला नाही आहेत, म्हणून घरातलं झाड लवकर आणि झपाट्याने वाढेल. मग आजोबा हसतात आणि त्याला म्हणतात ठीक आहे बाळा. मग तो मुलगा निघून जातो. निघून गेल्यानंतर दोन तीन वर्ष निघून जातात. दोन तीन वर्षानंतर तो मुलगा परत येतो आणि आपल्या आजोबाला म्हणतो, आजोबा मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की मी तुमच्यासारखा मोठा कसा होऊ? त्यावेळेस आजोबाही म्हणतात त्याला की बाळा आपण दोन झाडं लावले होते, तुला आठवत आहेत का? तो म्हणतो हो, चला बघूया आपण. मग आजोबा त्या मुलाला घरात घेऊन जातात. घरात घेऊन गेल्यानंतर घरातलं झाड दाखवतात. कुंडीतलं झाड थोडंसं मोठं झालं होतं, परंतु साधारणतः ते तसंच होतं. मुलगा त्याच्याकडे बघतो आणि आजोबाला म्हणतो, आजोबा हे झाड तर आहे तसंच आहे, दुसरं झाड कुठे आहे? मग आजोबाला घेऊन तो मुलगा बगीच्यामध्ये जातो. बगीच्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याला एक मोठं झाड दिसतं. अगदी त्याच्या फांद्या वगैरे रुंदावल्या होत्या, मोठं झाड दिसतं. आणि त्या झाडाकडे बघत तो मुलगा म्हणतो, अरे आजोबा हे एवढं मोठं झाड झालं. मग त्यावेळेस आजोबा त्याला म्हणतात, बाळा तू सांगितलं होतं मला की घरातलं झाड लवकर वाढेल, परंतु बगीच्यामधलं झाड लवकर वाढलेलं आहे. ते म्हणते आजोबा का, कसं काय झालं हे? त्यावेळेस आजोबा त्याला सांगतात, या झाडाने ऊन, वारा, त्याचबरोबर जे काही प्राणी असतील, हिंस्र प्राणी असतील, त्या सगळ्या संकटांना मात केलेली आहे आणि आज हे मोठ्या थाटात उभं आहे. तसंच आपलं आयुष्य असतं. जर मित्रांनो आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपल्यालाही अडचणींना, संकटांना मात द्यावी लागते, अडचणींना सामोरे जावं लागतं. संकट हे तुम्हाला त्रास देण्यासाठी नाही, तर संकट हे तुमच्या क्षमता वाढवण्यासाठी येतात. अडचणी तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाही, तर अडचणी तुम्हाला सक्षम करण्यासाठी येतात. श्रम तुम्हाला थकवण्यासाठी नाही, तर श्रम हे तुमच्या हातांमध्ये, बहुमध्ये बळ भरण्यासाठी येतात. त्यामुळे अडचणींना, संकटांना नेहमी सामोरे गेलं पाहिजे.
आजकाल बरेच मुलं, बरेच विद्यार्थी अगदी घरात बसलेले आहेत आणि त्यांचं झालेलं आहे त्या घरातल्या झाडासारखं. आपण कम्फर्ट झोन सोडायला तयार नाही आहोत. आपल्याला घर, टीव्ही, मोबाईल, आई वडील एवढंच आपलं आयुष्य झालेलं आहे. परंतु जर का मोठं व्हायचं असेल, जर का आपल्याला काहीतरी करून दाखवायचं असेल, मोठं व्यक्तिमत्व व्हायचं असेल, तर आपल्याला घराच्या बाहेर पडलं पाहिजे आणि अनेक त्या संकटांना सामोरं गेलं पाहिजे. ते संकट आपल्याला क्षमता देतील आणि त्या संकटांमधून एक नवीन प्रतिमा, नवीन व्यक्तिमत्व तयार होतं. निश्चितपणाने या गोष्टीमधला हा अर्थ आपल्याला लक्षात घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. अशाच व्हिडिओसाठी, अशाच नवनवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.